श्री स्वामी समर्थ, jaijaiswamisamrth. पिठाची कणिक ही सूर्याची कारक मानली जाते. जर तुमच्या घरात गरिबी असेल, तुमच्या घरात सतत भांडणे होत असतील, सतत कटकटी होत असतील, तुम्हाला समाजात मान सन्मान मिळत नसेल तर पिठाच्या कणकेचा हा अत्यंत साधा उपाय नक्की करून पहा. हा उपाय दररोज केला तरीही चालतो किंवा आठवड्यातील सोमवार, बुधवार व शुक्रवार या 3 वारी केला तरीही चालेल. हा उपाय साधा सोपा आहे, मात्र त्याचा प्रभाव विलक्षण आहे. आपल्या घरात स्वयंपाकघराचे मोठे महात्म्य आहे. स्वयंपाकघरात माता अन्नपूर्णा वास करते, त्यामुळे हा उपाय करताना आपल्या घरातील स्वयंपाक करणाऱ्या गृहलक्ष्मीने प्रसन्न मनाने स्वयंपाक करावा. देवी देवतांचे नामस्मरण करीत, मंत्र जप करीत स्वयंपाक केल्यास हा उपाय तात्काळ फळ देऊ लागतो. स्वयंपाक करताना मनात दुःख असणे, एखाद्याबद्दल वाईट भावना ठेवणे, दुसऱ्याबद्दल वाईट विचार करणे, अपशब्द बोलणे या गोष्टी गृहिणीने कटाक्षाने टाळाव्यात. कारण जे अन्न स्वयंपाकघरात शिजवले जाते त्या अन्नावर गृहिणींच्या विचारांचा मोठा प्रभाव पडतो. असे अन्न खाल्ल्यानंतर खाणाऱ्यांच्या मनावर देखील त्या अन्नाचा प्रभाव नक्की पडतो. कणिक मळल्यानंतर त्या कणकेवर गृहिणीने स्वतःची बोटे नक्की उमटवावीत, कारण जी कणिक गोलाकार असते, ज्या कणकेवर गृहिणीच्या बोटांचे ठसे नसतात ती कणिक पित्र व वाईट आत्मा स्वतःसाठी ग्राह्य मानतात. अशा कणकेपासून बनवलेल्या पोळ्या ह्या खाल्ल्यानंतर घरात आजारपण, कटकटी, भांडणे, दुःख, गरिबी या अनिष्ट गोष्टी येतात. गृहिणीने हे नेहमी लक्षात ठेवावे. घरात बनवलेल्या चपातीचा पहिला भाग हा देवी देवतांना समर्पित करावा. पहिली चपाती जर गाईला खाऊ घातली तर सर्व देवी देवतांना नैवेद्य अर्पण केल्याचे फळ मिळते, कारण गायीमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास आहे. दुसऱ्या चपातीतील थोडासा हिस्सा घराच्या अंगणात, बाल्कनीत किंवा छतावर कावळ्यांच्यासाठी टाकावा, त्यामुळे पितृ प्रसन्न होतात. आणि शेवटची चपाती किंवा भाकरी ही कुत्र्यासाठी काढून ठेवावी. कुत्र्याने ही भाकरी खाल्ल्यास घरातील बाधा, आजारपण, नकारात्मक शक्ती ही निघून जातात आणि इडापिडा टळते, शत्रुबाधा होत नाही. या काही नियमांचे पालन करूनच आजचा हा उपाय आपल्याला करायचा आहे. पीठ मळताना त्यात या दोन वस्तू टाकायच्या आहेत, त्यामुळे आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह व चंद्रग्रह मजबूत बनतो. शुक्रग्रह भौतिक सुखांशी निगडीत आहे. घर, वाहन, बँक बॅलन्स, पैसा, ऐश्वर्य या सर्व गोष्टी प्राप्त करण्यासाठी आपल्या कुंडलीमध्ये शुक्र मजबूत असणे अत्यंत महत्त्वाचे असते.
चंद्र मजबूत असेल तर मन नियंत्रणात राहते, समाजात मान सन्मान व पदप्रतिष्ठा मिळू लागते. पीठ मळताना त्यात थोडंसं तूप व चिमूटभर साखर ही नक्की घाला. या दोन वस्तू शुक्राच्या कारक आहेत. माता लक्ष्मीच्या अत्यंत प्रिय वस्तू आहेत. या दोन वस्तू शुक्राला मजबूत बनवतात आणि लक्ष्मीची कृपा प्राप्त करून देतात. तुम्हाला शक्य असेल तर या दोन वस्तूसोबत थोडंसं केशरसुद्धा तुम्ही कणकेत टाकू शकता. केशर माता लक्ष्मीला सर्वाधिक प्रिय आहे. दररोज हा उपाय केल्यास त्याचे फळ तात्काळ मिळेल. दररोज हा उपाय करणे शक्य नसेल तर सोमवार, बुधवार व शुक्रवार या तीन वारी तरी हा उपाय आवर्जून करावा. सलग काही दिवस हा उपाय करून पहा. तुमच्या घरात आजारपण, कटकटी, भांडणे, दुःख, दारिद्र्य या गोष्टी नावालाही उरणार नाही. तर तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, आपल्या या आध्यात्मिक यूट्यूब चॅनेलला जास्तीत जास्त शेअर करा.